मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे, तो म्हणजे गॅसचा. काय आहे नक्की विषय, पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT Mediaमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सदस्य आहेत ते लक्झरी बजेट टास्क आहेत तो करताना दिसत आहेत. आजच्या एपिसोडमध्ये पण आपण तेच पाहिलेलं आहे. एकूण 5 राऊंड आहेत आणि 3 राऊंड आहेत ते पूर्ण झालेले आहेत आणि 2 राऊंड आहेत ते बाकी आहेत आणि तेच आपल्याला प्रोमोमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, घरातील सर्व सदस्यांना हा टास्क पूर्ण करून गॅस आहे तो कमवायचा आहे. जर मित्रांनो घरामध्ये गॅसच नसेल तर आठवड्याभराचं राशन असून काय उपयोग. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला अंकिता आणि सूरज आहेत तो हा टास्क करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आता पाहूयात की उरलेले 2 राऊंड आहेत ते हे सदस्य कशा प्रकारे पूर्ण करतात आणि गॅस आहे तो कशा प्रकारे कमवतात. तर मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.